हा मगर साहेब नमस्ते, बोला ना.
नमस्ते सर, ते शेतकरी लाईनवर आहे.
ज्या व्यक्तीशी आपण.
हा हा.
हॅलो हॅलो
हॅलो सचिन.
हा बोला ना.
हॅलो.
हा बोला ना सर. सर ते सांग ना अगोदर.
हां, शेतकऱ्यांचं नाव काय?
सचिन ससे.
सचिन ससे. ससे साहेब नमस्ते. कोणतं प्रॉडक्ट नेलं होतं तुम्ही आणि कोणत्या पिकाला नेलं होतं?
वांग्याची झाडं होते आणि कोबू होते.
वांगे आणि कोबी. आणि काय काय नेलं होतं?
हो. ते बाप्पू सांगा तुम्हाला.
साहेब त्याला आता नावं माहीत नाही तर मी दिलं त्याला फ्लोरा सुपर, जिगरा, हा जिगरा पॉवर प्लस एक दिलं आणि करंट गोल्ड दिलं.
फ्लोरा सुपर एक दिलं होतं, जिगरा. हां, फ्लोरा, जिगरा पॉवर प्लस आणि करंज गोल्ड, बरोबर.
हा.
हो.
काय काय प्रॉब्लेम होता वांग्याला आणि कोबीला?
झाडांना आहे ना शेंडाळी होती आणि झाडं असे थोडे असं एकदम खाली वाकले व्हायचे.
बर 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 बर. डॉक्टर जी नव्हतं ना दिलं?
शेंडाळी झाल्या म्हणजे.
डॉक्टर जी दिलं होतं का? डॉक्टर जी.
बाप्पू.
डॉक्टरचे नाही ते ह्याच फवाऱ्याला ते कुतत होता, पण बळबळ फवारा दिला. म्हणलं तुला रिझल्टच देतो म्हणलं.
<laughs> बर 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 बर. आता काय परिस्थिती ह्या फवाऱ्यानंतर, काय परिस्थिती?
तर मी चार झालो, शेतकरी तर इतका खुश झालाय की तुम्ही त्याच्या तोंडाने विचारा आता त्याला.
<laughs> नाही नाही, एकच नंबर रिझल्ट आलाय.
बोला ना ससे पाटील, काय काय रिझल्ट?
अहो एकच नंबर काम झालंय. म्हणजे कसं पुढं असं काही राहिलंच नाही त्यांना. एकदम फुलं सुद्धा कालची धरून एकदम टवटवीत झालेत आणि झाड तर एकच नंबर झाले.
हां,
तुम्हाला आता बाप्पू फोटो पाठवतील.
बर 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 बर.
हा एकच नंबर काम झालं.
मी फोटो पाठवले साहेब.
तरी त्याच्यात आपला अजून एक हिंद केसरी पहिलवान तुम्ही वापरला नाही, डॉक्टर जी, बरं का?
हो.
हा हा
ते जर असतं ना, हिंद केसरी म्हणतो आम्ही आमच्या डॉक्टर जीला, ते जर असतं तर तुम्हाला म्हणजे वाटलं, म्हणजे तुमच्या डोळ्यांवरती भरोसा वाटला नसता तुम्हाला, अरे असं पण असू शकतं, असे पण रिझल्ट असतात.
हा हा हा. अहो पण 24 घंट्यात एवढा रिझल्ट आलाय त्यांचा जास्त.
<laughs> आळी
साहेब आत्तापर्यंत आहे ना, आत्तापर्यंत 24 घंट्यात रिझल्टवालं कोणाला असं औषधच नाही भेटलं बा. 24 घंट्यात रिझल्ट येईन असं डोळ्यावर विश्वास नाही बसत शेतकऱ्यांचा.
अहो ती कोराजेन, मी कोराजेन आहे ना किती बाऱ्या मारलं माहिती आहे का?
<laughs>
कमीत कमी 4 ते 5 दिवसाला मारायचो, काहीच फरक नाही झाला. बाप्पूला म्हणलं मग ते
4 ते 5 दिवसाला आणि किती खर्च येत होता?
कोराजेन जर म्हणलं समजा, कोराजेन भरपूर महाग आहे ना ते आता.
हा, म्हणजे तरी किती पंपाचं घ्यायचे तुम्ही?
मी आता तरी समजा पहिल्यांदा पावशेरच नेलं होतं, पण त्याच्यात समजा 4-5 टाके केले होते, 5 टाके झाले.
नाही नाही नाही, म्हणजे एका वेळेला साधारणतः तुमचा 1200-1300 रुपये खर्च होत असेल त्याचा.
2. हा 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 1000 रुपये 700-800 रुपये खर्च होत समजा.
बरं, 1000 रुपये जरी धरलं, 800 जरी धरलं, 3 दिवसाला 800, किती फवारण्या केल्या असेल तुम्ही त्याच्या आतापर्यंत?
हम्म. हम्म. मी त्याच्यानंतर समजा त्याच्या अगोदर कमीत कमी 4 ते 5 फवारण्या झाल्या माझ्या.
चार जरी धरल्या तरी 3,500च्या फवारण्या केल्या तुम्ही कमीत कमी, कमीत कमी.
हा, 3-3.5 हजार रुपयाची फवारणी झाली कमीत कमी. हा,
आणि तरी रिझल्ट होता का?
नव्हता ना. मग त्या दिवशी फक्त 810 रुपयाचं औषध नेलं.
मानसिक त्रास, मानसिक त्रास नाही नाही सांगा ना, मानसिक त्रास किती? आपण एवढं पिकवलं आणि त्याचा रिझल्ट नाही, नुकसान होतंय.
मानसिक त्रास तर भरपूरच होतो. हा ना, मग नेमकं तोंडाला घास आलेला, मग ते नेमकं असं होत होत होतं ना.
मानसिक त्रास, शारीरिक त्रास आणि आर्थिक त्रास, तिन्ही त्रास भोगावे लागले.
अहो साहेब ऐका ना, त्यांनी आधी जे बाकीचे फवारे मारले ना, हे फवारा नेताना ते म्हणला आता हे फवारे न्यायचे म्हणले, घरचे तळतळ करणार, किती फवारे आणतोय काहीच फरक पडना असं मला ते बोलला.
हं. <laughs> हं.
मी म्हणलं तू मा नाव सांग आणि फवारे एवढा मार म्हणलं तू.
हं.
<laughs>
हं.
नाही म्हणलं, ते म्हणलं एवढ्या बाटल्या न्यायचे म्हणलं, घरचे म्हणते फवारे आणतोय फरक तर पडना. मी म्हणलं मी देतो तुला यावेळेस फवारा, ते मी म्हणलं साहेबाला फोन करून फवारा देतो म्हणलं.
हा.
नाही
<laughs>
आणि त्याने आज मला फोटो पाठवले, मी चार झालोय साहेब अक्षरशः.
नाही, बरोबर. <laughs>
अहो, म्हणजे विषयच असा आहे की एकतर असं आहे बरं का, आपण जे पण विकतोय त्या आपल्या पिळ्याच्या अंगठ्या विकतोय, आपण बट्ट्याचं सोनं विकत नाहीत आणि आपल्याला तो धंदा पण करायचा नाही, आपण घरी बसून निवांत, बरोबर.
हा. हम्म. नाही, बरोबर आहे.
परंतु आपण शेतकरी, आम्ही ज्या ज्या शास्त्रज्ञाचं नाव आम्ही कंपनीला दिलेलं आहे ते असं आहे की तुम्ही महाराष्ट्रात छत्रपती शिवाजी महाराज बार रेस्टॉरंट नाव ऐकू शकता?
हा. हम्म. हम्म. हा.
नाही ना, नाही ना, नाही ना.
ऐकू शकता का? कोणी कोणता तरी सुज्ञ माणूस ठेवेल का? तसंच डॉक्टर नॉर्मन बोरलॉग हे जे नाव आहे छत्रपती शिवाजी महाराजांच्या नावा इतकंच पवित्र नाव आहे आणि त्याला तितकंच महान कार्य आहे त्या माणसाचं.
हम्म.
त्या माणसाचं नाव आम्ही कंपनीला दिलंय.
हा हा.
आम्ही शेतकऱ्याला आमच्या स्वप्नात सुद्धा फसवू शकत नाही, बरोबर. पैसे कमवण्याचे मार्ग खूप आहेत, बरोबर.
नाही, बरोबर आहे. आहेत ना, आहेत ना.
आणि ऐकून घ्या, आता तुम्ही 4 ते 5 फवारण्या केल्या, बरोबर.
हम्म.
फायदा शेवटी कोणाचा झाला?
हा हा.
तुमचा तोटा झाला, दुकानदाराचा फायदा झाला, कंपनीचा फायदा झाला, बरोबर आहे की नाही?
स्वतः. हा, बरोबर आहे.
वारंवार वारंवार फवारून, बरं आता ते नाव तुम्ही घेतलेली नावं किती मोठी आहेत, त्या नावांवरती कोणी डाऊट घेतो का? मटेरियल घेताना कोणी डाऊट घेतं का?
नाही ना घेत. नाही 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 येत.
तरी रिझल्ट येतो का?
नाहीच आला रिझल्ट, नाहीच आला, 100% नाही आला.
काय कारण असं?
मला मी तर सांगतो, मलाच नाही आला.
मग ह्याचे कारण काय आहेत आणि आपल्या औषधाने रिझल्ट आला ह्याचे कारण काय आहेत? ह्याच्या मुळाशी गेलं पाहिजे ना तुम्ही शेतकरी म्हणून किंवा ग्राहक म्हणून,
बरोबर आहे ना, बरोबर आहे. आणि सर असं झालंय त्यांना तुम्ही काल चाल दिला पवार, मग ते झाडाचे शेंडे आहेत ना एकदम म्हणजे असे एकदम टवटवीत झाले असं, म्हणजे अजिबात तुम्ही आता फोटो तर बघितले असतील, तुम्ही आता फोटो बघा एकदम.
बरोबर. हो हो. तरी सांगू का, तुम्ही त्याच्यात जे आमचा जो हिंद केसरी ना डॉक्टर जी तो वापरला असताना तुम्ही अख्ख्या गावात सांगत सुटले असते की अरे अशी फवारणी, असा रिझल्ट असा असू शकत नाही, बरोबर.
हां. हम्म. <laughs> बरोबर आहे. मी काल नेतच नव्हतं, बाप्पू मला म्हणले का घेऊन जा म्हणले, तेवढं तू काय करतो. मी म्हणलं अरे घरचे आवाज म्हणले 4 आणि 5 बाटल्या घेऊन चालला रोजच्याला दिसत आणतोय म्हणले. म्हणलं बापू म्हणा तू घेऊन जा, पैसे नको दे म्हणला, घेऊन जा अगोदर म्हणलं. इथपर्यंत म्हणले ते आता.
तुम्ही फक्त 10 दिवस आधी असते ना तर तुम्हाला आता वांग इतकं जोरात चालवून दिलं असतं. बरं असू दे, आता काय नाही, देर आहे दुरुस्त आहे.
हा हा.
बापूराव.
बापूराव, त्यांना आता काय करा, खालून आहे ना, खालून हफा गोल्ड द्या, त्याच्यानंतर दुसऱ्या स्टेजमध्ये फॉस्फरस द्या आणि तिसऱ्या स्टेजमध्ये गिर अमृत गोल्ड द्या.
हा बोला ना सर. हा.
बाकी काही वॉटर सोल्युबल नाही टाकलं त्यांनी तरी चालेल. आणि फवारणीतून एकदा परत आहे ना डॉक्टर जी आणि फ्लोरा द्या अजून एकदा रिपीट, त्याच्यामध्ये 13-40-13 ॲड करून द्या फवारणीतून.
चालतंय ना सर.
त्यांना एकदम भारी फुलोरा सुटल आणि सेटिंग पण एकदम भारी होऊन जाईल वांग्याची,
चालतंय ना, चालतंय ना सर.
आहे का नाही?
हा ओके, तसं काय अडचण नाही.
शेवटी बघा, शेतकरी समाधानी आहे तर तुम्ही समाधानी असणार
हा नाही, 100% आम्ही 100% समाधान झालो, काहीच विषय नाही.
है ना?
हा 100%.
ओके, चला, आम्हाला आमची पावती मिळाली, धन्यवाद. मी नक्कीच शूटिंग काढायला पण येतो तुमच्याकडे, परंतु
चालेल चालेल, या ना. आपला प्लॉट लय मोठा नाही आहे, मापातच आहे, पण या.
पण तुम्ही मनापासून जी फीडबॅक दिला मनापासून, त्याच्याबद्दल आज आभारी तुमचा.
हा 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 100%.
<laughs>
हा हा चालेल, या तरी पण या.
नक्की येऊ, नक्की येऊ. चला, धन्यवाद.
चालेल चालेल. पुढच्या वर्षी समजा आता समजा 10 गुंठे लावली, पुढच्या वर्षी एकर भरलं अशी समजा असं.
<laughs> आणि त्यावेळेस पहिल्यापासून घ्या, पहिल्यापासून घ्या. तुम्हाला म्हणजे कीड काय असते, रोग काय असतो हे तुम्हाला म्हणजे आढळणारच नाही प्लॉटमध्ये जर पहिल्यापासून शेड्युलिंग केलं तर.
हा चालेल. ते पहिल्या बारीने समजा दुसरी कोण नेलं होतं मी, नंतर मग घरचे म्हणे बाप्पू कोण आणा, मग त्याच्यामुळे मग ते असं झालं.
नाही, आम्ही चांगल्या लोकांसोबत व्यवसाय करतो, आम्ही कुणी आयऱ्या गैऱ्यांसोबत आम्ही पण व्यवसाय करत नाही.
नाही बरोबर आहे.
<laughs>
नाही नाही,
ठीक आहे.
रिझल्ट एकच नंबर आला, काय अडचण नाही, एकदम व्यवस्थित.
चालतंय सर, आलो आपण व्हिजिटला जर आलो.
नाही नाही नाही, आमच्याकडे ना, आमच्याकडे फक्त एकच आयटम मिळतो, पिळ्याची अंगठी. आमच्याकडे त्याच्या व्यतिरिक्त दुसरी बट्ट्याची अंगठी आमच्याकडे मिळत नाही.
नाही बरोबर, आम्हाला 100% वेळ चांगली दिली तुम्ही, काहीच विषय नाही.
पट्ट्याची अंगठी घ्यायची असेल तर तुम्हाला तुमच्या गावात कमीत कमी 30-35 दुकानं आहेत, तिथं जाऊन घ्या तुम्ही.
हाय आहेत ना, मस्त येत ना.
<laughs>
मग आम्ही घेऊन बघितली ना पहिली पट्ट्याची आणखी 2-3 बाऱ्या
घेऊन बघितली ना,
घेऊन पाहिले, 4-5 बाऱ्या घेऊन पाहिली, काय उपयोग नाही.
<laughs> काय उपयोग झाला का?
नाही नाही, काहीच नाही उपयोग झाला.
चला चला चला, आता इथून पुढे कायम पिळ्याची अंगठी घेत राहा.
चालतंय, ओके, धन्यवाद साहेब.
धन्यवाद. चला ठीक आहे.
चालेल, हां हां, ठेवू का?
हो, Okay okay.
Okay sir.